आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत जालना जिल्ह्यातील 25 गावांची निवड करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील आकांक्षित यादीत असलेल्या बदनापूर तालुक्यातील 14 गावं या उपक्रमात समाविष्ट करण्यात आली आहेत. या अंतर्गत भारत ग्रामीण उपजीविका फाउंडेशनच्या सहकार्यानं क्षमता विकास उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. या उपक्रमासाठी संबंधित ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक, आरोग्य सेवक सेविका तसंच अंगणवाडी सेविकांसाठी बदनापूर इथं आजपासून 2 दिवसीय तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 18 ते 30 सप्टेंबर या कालावधीत प्रत्येक गावाचा विकास आराखडा तयार केला जाणार असून त्याला येत्या गांधी जयंतीनिमित्त विशेष ग्रामसभेत मंजुरी दिली जाणार आहे.
उद्देश आमच्या तालुक्यामधल्या 13 ग्रामपंचायती त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये आदिवासी जमातीचा सर्वांगीण विकास करणे हा हेतू आहे. इथून पुढे आम्हाला ग्रामपंचायत स्तरावर विविध कार्यक्रम घेऊन शिवारफेरी करून त्याचा आराखडा बनवायचा आहे आणि या आराखड्यातून आदिवासी लोकांना मूलभूत सोयी सुविधा, वैयक्तिक लाभाच्या योजना इत्यादी गोष्टी त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ त्यांना पोहोचवायचा आहे.
त्या माध्यमातून बदनापूर तालुक्यात जे काही आदिवासी वस्ती असलेले गाव असतील त्या गावामध्ये जाऊन त्या गावाच्या मूलभूत, त्या वस्तीच्या मूलभूत सुविधा, आतापर्यंत काय काय सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि भविष्यात अजून आपण त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या सुविधा आपल्याला देणं गरजेचं आहे याचा सविस्तर आराखडा त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत आणि उपजीविका ह्या विषयावर त्यांना आपल्याला काय करता येईल ह्या आराखड्यामध्ये त्याच्या माध्यमातून शासनापर्यंत ही माहिती जाणार आहे.